हा बघा केवढा आहे तो. कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माहिती नाही केस कशी आहेत ते राहून देत, आपल्याला केसांची काय मतलब नाही. आपल्याला यायचं आता कुर्ल्याला, एकटाच आहे, बाकी कोण नाही. आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे पोरं पण शाळेत गेलेत शाळेत गेलेत शाळाचा अनेक म्हणजे शाळाच होतो.
हा.
आणि हा गौरव जून जुलै झाले तरी मला म्हणतोय की मी येतोय मुंबईला, मी येतोय मुंबईला. आणि हा इकडे आपला भावा रील बनवतोय. मग सोबत कडे कधी जाऊया?
तू बोल काय जायचं जाऊ शकतो, तसं काय नाही.
आता जाऊया
तू बोल, तुझं बोल.
आत्ता नको, उद्या जाऊ. उद्या शनिवार आहे ना, उद्या सकाळी लवकर जाऊ आणि बा दहा वाजेपर्यंत आपल्या घरी यायचं. बा काही करू दहा अकरा वाजता ते मला माहिती नाही, सोबत कडे जाऊन बघू.
हो, चालेल. पाणी नाही ना जास्त पाणी?
तर आधी आपल्या जाव्या येतोच काय टाइमपास करायला माझ्यासोबत चल.
नाही, सर्दी आणि हे झाले बोलते काय
सर्दीने पाऊस आला तर छत्री घ्यायची आपण.
डोकं दुखतंय जाम.
नको नको नको. आज गौरव आगरे आहे, तर जाऊया आपण. आपलं काढू खात्यासाठी काय तर लागणार आहे, पण बघू चला. हे पिशवी तिथे नको, पिशवी नसली की मा कुर्ल्या भरपूर भेटतात. भेटला तर घेऊन येतो रे.
हा, चालेल. बरं आहे.
आणि जाऊया, पाणी किती आहे बघूया पर्याला.
पार्टी बरी आहे इथं बरी.
आ हा आणतो पार्टी करूया. हा नारळ कुसला, त्याला सांगायला पाहिजे काढायला पाहिजे, कारण वरती आंबे पण नाही आंब्यावर. तर चला जाऊया. मित्रांनो, ही आपली खाली गणपतीच्या कोणी जायची वाट. आता जास्त कोण जायत नाही ना, येत नाही ना, म्हणून आजूबाजूला आहे ना लय जास्तच हे झालंय, गवत येतंय वरतून, वाट एकदम बंदच झाले आजूबाजूंना, जाल्या येत आहेत काटेरी झाडाच्या. आणि आता आपण एकटेच जातोय खाली, आपल्यासोबत कोण नाही. तर एकटे जायला काय आपण घाबरत नाही, आपलंच आहे गाव, आपणच आहे. तर संपला विषय. आणि आता मी कोंड्याच्या गऱ्या आहेत ना, हे बांधले गऱ्या आहेत, गऱ्या बांधलेल्या आहेत, मागच्या वर्षीच आहेत, त्या शोधत होतो, त्याचा टाइम गेला, त्या घेऊन जातोय आता. आता त्याला लावायला आपला गांडूळ पाहिजेत, जे काढू पाहिजेत, ते बघूया भेटतात का इथे. या साईडला भेटतील. आणि इथे जर काम कोण करत असेल ना तर त्यांचं काम करताना भेटले असते. तर बघूया कुकारामारून कोण आहे का. काढू आहेत का काढू? कोण आहे? ब्राह्मण आहे वाटत. काढू नाही नाही आहेत काढू, हे ब्राह्मण नाही आहेत. आज सकाळी आलो. होय बघतो जरा. जो तो विचारतो आला कधी रे, आला कधी रे.
पाऊस आलाय, आपण येऊन फायदा नाही आणि पाऊस आलेला आहे. तर बघूया काढू खतूया आणि काय होईल ते तुम्हाला दाखवतो. आता डायरेक्ट आहे ना काढू बिडू खततो, म्हणजे काढू पण आहेत ना, हे माती हे पानं आहेत ना, पानांच्या खाली कुठून तरी असणार, म्हणजे मातीत असतो तो काढायचा आपण खतून. त्याच्यासाठी एक्स्ट्रा काठी घेतली, हे बघ पादल आहेत. आणि हा कोंडाने घातला तर तुटला भेटला तर कोंडा, तर त्याच्यामुळे नाही घेतलंय. तिथं आपले गणपती बसतात विसर्जनच्या दिवशी, आणि इथे खाली गणपतीची कोंड आहे. पाणी खदूल आहे की नाही, पाणी निवलच ना, कारण कारण काय एवढं मोठा पाऊस नाही आलाय. पायाला बियाला अरे पाणी हाय निवल, म्हणजे एवढं पण निवल नाही. आधी इथं आपण सर्व हे करूया. आणि फणस बघा, माकडांचीच काम आहे ती, माणसं काय फणस आता खायत नाहीत. आणि रानात आहे ना भरपूर भाज्या भेटतात आपल्या इथं, रोवणं पण रुजतात. बघा एका वर्षी आहे ना मी आलो होतो त्यावेळी रोवणं तिथे रुजली होती, म्हणजे ह्यासाठीच आलो होतो, कुर्ल्यासाठीच आलो होतो. काठी आपण वरती ठेवली आहे आणि इथे रोवणं रुजली होती. आता एका दुसरी तरी कली दिसली ना, हे बघ इथे रोवणं हे काय खतलेले आहेत, हे खड्डे पाडले दिसत ना, म्हणजे खतले लवकर झाले वाटतं धरून, आणि जरा साफ झाले असे वाटत. इथे होती क कलियाच्या कलिया होत्या. आपल्या दोन दिवसात कुठे काय भेटेल ते बघायला लागणार, कारण दोन दिवसात एवढं आपलं लक चांगलं असेल तर ठीक. प्रत्येक रोवणीनं फिरायला लागेल, जे ज्याच्या नजरेतून एका दुसरी राहिली असेल रोवण आणि ती रुजली असेल तरच आपल्याला भेटतील, नाहीतर काय सांगू शकत नाही. आणि ही आपली गणपतीची कोंड, पाणी भरपूर आहे, आंघोळ केलेली असती, पण एकटा वाहून गेलो कोण सांगणार, समजणार कसं वाहून गेलाय. त्याच्यापेक्षा एका दगडीवरती बसायचं आणि खेकडे पकडायचे आपल्याला आज. खाली कोण आहे का नाही कोण, तर चला आधी काढू बघूया, काढू बघूया भेटतात त्या आधी, नंतर मग सुरुवात करूया. आणि रानात म्हणाल ना, रानात ना रानात बोललात ना तर भरपूर भाज्या आहेत. तुम्हाला इथं आजूबाजूला कुठली तरी दाखवतो. हम्म, आंबा काय आंबा काय आंबा फळ आहे अळू अळू. हे बघ, हे रानातलं बारीक असते, फणसाच्या वरतीच असते, फणसावरती नाही बघ. ते बघ तिथं आहे बघा, तिथे मोठं आहे बाण. आणि हे अळू आहे ना, याची चव मस्त असते. ते दुसऱ्या गोल एकदम ह्याला शिरा असतात ना, त्याच्यामुळे ओळखते, चांगलं असते, खाजर बिजर नसतं, याची चव अप्रतिम असते.
अजून आतमध्ये असतील. ठीक आहे, काय काढून नेलं बघा, एकच झाला बघा, एक आवाज दांडी दिसते ना, त्या मोठा होता काढून गेला. आणि तो बघा एक मोठा दिसला. अशा प्रकारे रानात भरपूर भाज्या आहेत. आणि आज मी सकाळी आल्या आल्या नाश्त्याला टाकल्याची भाजी खाल्ली. कोकणात आलं की कसं टेन्शन नाही, भाजी खा आणि काय खा. तर चला कामाला सुरुवात करूया, उगाच वेळ नको, पुढचं पण आपल्याला बघायचं प्लॅनिंग करायचं आहे. तर चला मित्रांनो, गणपती कोणीत आलो आहे आणि कमीच आहे. आणि गरीला लावलेत काढू, दोन गरे आहेत आपल्याकडे, आधी भेटत नव्हत्या पण भेटल्या नशीब. तर एक इथं ठेवूया इथे, आणि छोटीवाली ती इथं ठेवूया. आधी हिला ठेवूया, मधीच ठेवूया, बघूया येऊन दे कुठे यायची ती. फक्त काठीवरती नाही उडणार आहे, काठी काठी येणार वरती. काठी कशा हलक्या झाल्यात ना, काट्या उडतायत. राहून दे इथे अशी, उडू नको भावा, उडू नको. नंतर काय आपण धरूच. ही इथं आहे म्हणजे ही जरा मध्ये ठेवूया, कारण का माहिती आहे सर्वीकडून यायची सं शक्यता आहे इथे. दगडी बघा सगळीकडून आहे, इकडून आलं तर इकडून येईल, इकडून आलं तर इकडून येईल, सगळीकडून येईल. ही इथे एक चांगली राहून दे. ठीक आहे, आता जरा हा ती बघा केवढी आहे, बघा वरती बघा, या दगडीवरती बघा दिसते, म्हणजे कुर्ली बाहेरच होती ती, डायरेक्ट डायरेक्ट आली. तिला घेऊया. अरे घाबरते ती, शी चुकी केली वाटतं. राहून दे, इथे ठेवूया, येईल तेव्हा बघू. चांगली मोठी कुर्ली होती हो. इथं पण कुठं जवळपास आली पाहिजे होती. कॅमेरा आली काय मित्रांनो? कुर्ली इथे खाली गेली ना, इथे पण मासे आले, इथे खाली गेली ना, ती बाहेरच कुठंतरी बिलावरती होती. आणि मी जेव्हा इथं ठेवली ना तेव्हा ती इकडून आली, आणि ते आता खाली गेली ती परत येत नाही. ती बघा तिथे एक आले बघा मध्ये बघा, मग दाखवतो. ही आधी आहे का इथे, काय नाही काय, कुठे गेली? आपल्या अशीच पकडायला <laughs> पायाखाली, कारण आपल्या कॅमेरा पण आपण कसा पकडणार आणि बाकी सर्व कसं पकडणार, याच्या यामुळे आपल्याला असंच आता पायाखालीच कुर्ल्या पकडायला लागणार आहेत. नीट राहा, नीट राहा. इथे का आले का, इथे मासे आहेत, ठीक आहेत, खाऊन देत मासे. वासावरती कुर्ली पण येईल. आणि ही काठी इकडे होती आणि वास तिला इकडनं कुर्ली आली बाहेर, म्हणजे बा आजूबाजू मग कुर्ल्या बाहेर येतात. आणि ही आपली या वर्षीची या वर्षीची गरीवरली पहिली कुर्ली आहे ही बघा. साधारण आहे, ठीक आहे, चांगली आहे, एवढी पण काही छोटी नाही. आणि आता एवढी मीडियम साईज भेटणार. मोठी कुर्ली तुम्हाला रात्री भेटणार, रात्री डबे बिबे लावलात ना तर मोठी कुर्ली भेटणार. आणि इथे पण अजून एकही आली नाही. तर चला हिला ठेवूया. सुरुवात तर झाली, आता बघूया. तर ना तिथे आहे ना, तिथे तिथे मला मासा दिसत होता. मी जवळ गेलो, जवळ जाऊन बघत तर शिंगटी होती. आणि शिंगटी ही शिंगटी ही रात्री पण झुल्यान भेटत नाही, पण ते आता मला हातात भेटले. काय कारण आहे काय माहीत नाही, ती का अशी अशक्तपणा करते काय माहिती नाही, याचं काय उत्तरच नाही माझ्याकडे. केवढी आहे बघा, तिथे आहे ना अशी उलटी पडलेली. मी पहिल्यांदा हात लावला तेव्हा गेली पुढे, पुढे जाऊन परत थांबली होती. मग थांबली होती, मग दोन हात टाकले तेव्हा मग पकडली तिला. आणि ही बघा मस्त आहे. विषय बोललो काय कोणी पकडलेलंच नाही दिसत आहे. आणि इथे एक पण मासा की कुर्ली आहेत, मासे आहेत कुर्ली नाहीत आहे. हा काठीला बघूया काहीतरी ट्राय आहे का. आणि एक कुर्ली आपल्याला भेटलीच आहे, मोठी आहे शिंगटी, लहान पण नाही. हिला काय आहे काय नाही. असं हाताला पण फील फील होतं की खाली कोणते कुरकुर कुरकुर म्हणजे असं पकडलंय आणि ओढण्यासारखं करतंय असं फील होतं, पण त्याला काहीच होत नाही फील. इथं काय दिसत नाही, इथून उचलूया आपण, कारण काय माहिती आहे एवढ्या वेळा दगडीतून एका दुसरी छोटी तरी कुर्ली यायला पाहिजे होती असं, कारण इकडे या साईडला जास्त कुर्ल्या नाही आहेत, म्हणजे नाही आहेत म्हणजे उगाच मासे संपवण्यापेक्षा आहे ना बघूया ना दुसऱ्या साईडला टाकू ठेवून. आणि इथे एक बिल आहे इथे इथे तो आता मलाच माहिती आहे <laughs> म्हणून बोललो की बिल आहे, नाही तर म्हणाल की तुला कसं काय माहिती तिथे बिल आहे, कारण तिथं आम्ही किती कापरं काढले त्या खाली. हा म्हणजे त्या खाली म्हणजे एकच वर्ष झालंय, पण असं वाटतंय की दोन महिन्यात गेलो ते दोन वर्ष झाले, असं वाटतंय दोन वर्ष झाले, दोन वर्ष मुंबईला आपण येणार, महिन्यात नाही एकदा तरी येणार, संपला विषय. कसे राहतात बाबा मुंबईला, ओढ नाही बाबा. इथून नाही. बारीक व्हाळावरती आलो, तिकडे होतो पण इकडे बारीक व्हाळ्यावरती आलो ना आणि एक कुर्ली भेटली आपल्याला.
साधारणशी आहे, इथंच भेटली. आणि तिथे पण होती कुर्ली, पण काठी पडली. मी इकडे होतो ह्या कुर्लीला पकडत. हा बघा केवढा आहे तो, मादी आहे. डायरेक्ट वरती उचलला तिथून. मी बोललो काय लगेच चिपकलं <laughs> गरीला. बघतो ती कुर्ली चांगली साईज आहे, मस्तच. काम पच्चीस झालं. विधाता इथं आलो नेमकी ठेवली इथे. इथं बोललो ही दगड हे पडणार की आहे म्हणून इथं ठेवूया आणि इथं ठेवूया, इथं ठेवूया तर काम पीठ. <laughs> ती तिथं ठेवली घरी. चला असं वाटते ना मित्रांनो. इथं पण एक कुर्ली होती तिथे आहे, साधारण साधारण म्हणजे चांगलीच आहे. आणि तिथं ठेवली एक काठी, तिथे त्याला पण कुर्ली आली I think, कारण ती काठी हालायला लागली असं वाटतंय. होय, आता हिला ठेवूया आधी काढून. चला, कुर्ली फुटतच होतो I I ती तिथली काठी गडप झाली, म्हणजे तिला पातळ लागलं बघा. मी काय केलंच नाही, ते स्वतःच खुडबुड होत होतं. फक्त एक जरा धक्का दिला आणि लागलं. केवढं आहे बघा, एकदम मस्त मोठं आहे. थांबून तुम्हाला नीट दाखवतो आधी. ह्या कुर्लीला ठेवतो आधी ना, मी पिशवी तर ठेवूया ना. आपल्या दोन मासे भेटले, खाली एक शिंगटी भेटले. आणि ही पातं बघा केवढं आहे ते, पाना एवढं या पाना एवढं आहे बघा, अर्ध पाण्यावर आहे. तुला काढायला लागणार ना. ये बघा, हे रात्रीच्या घराला लावतो ना आम्ही बेडकं बेडकं, त्याला लागणार ह्या साईजचं पाता आहे बघा, त्या साईजचं पाता आहे. आणि मस्त लागलं, जुन्या घऱ्या होत्या आणि मस्तच लागलं खरंच. मला हे पण नव्हतं वाटत की लागेल, म्हणजे असं मासा बिसा लागेल, पण खूप मस्त. आणि ह्या वाल्याला लागलं बघा, कुठं लागलंय बघा. आणि खाली मोठा पर्याय तर राहिलाच आहे बाजूला. हा हा काढतो तुला, त्यानेच खाल्ला ना वाटतं हे दोन काढू. हा चला काढूया चला. केवढा आहे ते, धडपडलं तर पचकन जाईल, कारण त्याला गती गतिवान असतं ते. एका मुठीत बसतंय बघा. तिथे घरी ठेवलं त्या घरी नीट ठेवा. चला, हे भेटले सुरुवात इथं चांगलंच भेटलं, म्हणजे आलो पण वरती आपल्या पर्याला, म्हणजे आमच्या वालाला. आणि तिकडे मोठ्या पर्याला एक कुर्ली भेटली, ती पण साधारणशी लहान, आणि एक शिंगटी. तर चला, घरी आहे ना त्या तिथं आहे. आणि इथून कुर्ली आली मोठी मोठी, म्हणजे ना तुम्हाला कडेला दिसेल का मला दिसते काय? ही बघा, ही बघा. आपल्याला काही करायचं नाही आता.
शांत बसायचं, शांत. जेव्हा ती गरी खाईल ना तेव्हा पकडायला जायचं. निघाले ते घरी, निघाली होती घरीकडं, मग तिला गरीला गेली आणि पकडलाय. मला पायान पकडणं ऑप्शन नाही, कारण काय माहिती आहे दोन हात लॉक होतात, एक गरी पकडायला एक मोबाईल पकडायला, तर काय करून काय होतं. तर ठीक आहे, याला काढू द्या. थांब, असं राहा ना जरा, असं राहा. हा आता कसं सोड सोड तुझ्या आईला तुझ्या गरी अटकली माझ्या. गुरु विना तूच माझा. राहून दे तसे इथं. आणि कुर्ली बघूया केवढी आहे बघा. आणि नर आहे, नर नर आहे, नर कसला आहे बघा. हे डेंगा वर कर. हा बादशाह बादशाह वाटतोय बादशाह. हा वर कर वर कर बादशाह. तर टच बादशाह बादशाह. अरे मी इथं अशीच ठेवून गेलो होतो, काय कर मला माहिती नव्हतं, कारण तिथं मी ते पातं पकडलं आणि ही गरी इथं अशीच होती. बोलो राहून दे. आणि नेमकी आली त्या खबदडीतनं, ह्या खबदडीतनं आली, इथं वरती आली आणि इथपर्यंत आली. एकदा आली की सोडताव. खापार बघा खापार. काम पच्चीस झालं आपलं, काम पच्चीस. आता याला ठेवूया पिशवीत. झालं सर्व. आणि इथं ठेवली होती ही मोठी गरी, त्या गरी ते काढू संपले होते म्हणून वरती गेलो होतो काढायला, तर इथं ठेवली होती. बोललो आता काढू खोतून जरा टाइम झाला होता, तर काढू काय भेटला नाही. मग खाली आलो, बोललो टाइम झाला आता गरी बघायला या. तर इथं गरीला नव्हती कुर्ली, त्या ते तो काय ना तिथं हिरवं पान आहे तिथं होतं कुर्ली ही, हे बघा. मग तिथून मग काढली, या दगडीवरती पकडली आता दगडीला घासून. आणि कसं आहे माहिती आहे, हा डबक्यात आहे ना पूर्ण वास घुमतो काडूचा, त्यामुळे ना सर्वीकडून कुर्ल्या बाहेर पडतात. पण काय कारण ह्या इकडं आपल्याला दिसत नाही. आणि इथं पण आलंय असं वाटतंय बघ, काठी बघ किती जोरात हलते, पाण्यामुळे पण हलू शकते. तिथे खाली मला काय दिसत नाही, काळं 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 दिसलं ना मग समजा की कुर्ली आहे किंवा काहीतरी आहे. काठी हल्ली की समजा. महिला पण करूया आता जागेवर गार आणि ठेवूया पिशवीत. चला चांगली आहे एकदम, खापरी पण बघा मस्त. मित्रांनो एवढे दोन दोन मासे भेटले, एक शिंगटे आणि पाता आहे, मोठा आहे पाता, आणि दोन खापरे आहेत, आणि एक दोन तीन चार पाच सहा सहा टोटल कुर्ले आहेत. मित्रांनो व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.